नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Anjanisut या चॅनलवर. इथे आपण फक्त गोष्टी सांगत नाही, तर त्या गोष्टींमधून जगण्याची नवी दिशा शोधतो, आपल्यातल्या सुप्त शक्तीला जाग करतो आणि आत्मशोधाच्या एका सुंदर प्रवासावर निघतो. आज आपण बोलणार आहोत अशा एका पुस्तकाबद्दल ज्याने जगभरात कोट्यावधी लोकांना त्यांचं आयुष्य बदलायला भाग पाडलाय, ज्याचं नाव आहे The Alchemist आणि मराठीतल्या अनुवाद पुस्तकाचं नाव आहे किमयागार. हे पुस्तक सामान्य नाही. या पुस्तकाने जगभरात 150 दशलक्षहून अधिक लोकांचं आयुष्य बदलून टाकलंय. हे पुस्तक जगभरात 80 पेक्षा जास्त भाषांमध्ये अनुवादित झालंय. हे पुस्तक 1988 मध्ये प्रथम प्रकाशित झालं होतं, पण अजूनही ते लोकांच्या मनात ताजं आहे. आजच्या तरुण पिढीपासून ते अनुभवी वाचकांपर्यंत सगळ्यांमध्ये आजही ते जगातल्या सर्वात लोकप्रिय बेस्ट सेलर पुस्तकांमध्ये गाजत आहे. हे पुस्तक म्हणजे किमयागार. Paulo Coelho यांचं एक जादुई तत्वज्ञानाने भरलेलं आणि मनाला खोलवर स्पर्श करणारं आत्मशोधाचा प्रवास आहे. Paulo Coelho हे स्वतः अनेक संघर्षांमधून गेलेले लेखक आहेत. एका वेळेस त्यांच्या लेखनावर कोणीच विश्वास ठेवत नव्हतं, पण त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला आणि लिहिलं The Alchemist, ज्याला आपण मराठीत किमयागार असं म्हणतो. हे पुस्तक म्हणजे एक आध्यात्मिक प्रवास आहे, जिथे एक सामान्य चरवाह आपला खरा खजिना शोधतो आणि तो खजिना बाहेर नसतो, तो असतो आपल्या आतल्या शक्तीचा, स्वप्नांचा आणि विश्वासाचा. यामध्ये सँटियागो म्हणजे तुम्ही किंवा मी. ही गोष्ट आहे सँटियागो नावाच्या एका साध्या चरवाहाची, मेंढपाळाची, ज्याला सतत एक स्वप्न पडत असतं. मिसरच्या पिरॅमिड्स जवळ एक खजिना लपलेला आहे आणि तो त्या स्वप्नावर विश्वास ठेवतो, जसं आपणही कधीतरी आपल्या आयुष्यात एखाद्या स्वप्नावर विश्वास ठेवतो. तो निघतो त्या खजिन्याच्या शोधात, जसं आपण निघतो आपल्या आत्मिक समाधानाच्या, आनंदाच्या आणि अर्थाच्या शोधात. ह्या पुस्तकाच्या दुसऱ्या भागामध्ये Personal Legend बद्दल सांगितलेलं आहे. Personal Legend म्हणजे आपलं खरं ध्येय. या पुस्तकात Paulo Coelho एक संकल्पना मांडतात. Personal Legend म्हणजे आपलं खरं जीवन ध्येय. आपल्यापैकी अनेकांना वाटतं पैसा, प्रतिष्ठा, नोकरी हाच आपला मार्ग आहे, पण खरं तर आपल्याला शोधायचं असतं स्वतःचा आत्मविश्वास, आपली मूल्य आणि जीवनाची खरी दिशा. पोलो सांगतात, तू जेव्हा एखादी गोष्ट पूर्ण मनापासून करतोस तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड तुझ्या मदतीस येतं. हेच सत्य आपल्या आयुष्यातही लागू होतं. जेव्हा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतो तेव्हा नशीबही आपल्या बाजूने काम करत असतं. या पुस्तकाचा तिसरा भाग सांगतो प्रवासातले गुरु आणि धडे यांच्याबद्दल. सँटियागोच्या प्रवासामध्ये त्याला काही व्यक्ती भेटतात. त्यामध्ये मॅल्चेसडिक जीवनातील पहिला गुरु त्यांना भेटतो. एक वृद्ध राजा सँटियागोला म्हणतो, स्वतःवर विश्वास ठेव, ब्रह्मांड तुझ्या मागे आहे. तो आपल्याला सांगतो, आपल्याला दिशा दाखवणारे गुरु आयुष्यात येतात, पण चालायचं काम आपल्यालाच करावं लागतं. दुसरं एक व्यक्ती येते, ती म्हणजे क्रिस्टल मर्चंट. हे एक भीतीने थांबलेले लोक यांचं प्रतीक आहे. एक दुकानदार सँटियागोला नोकरी देतो, पण स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्याची त्याची हिंमत होत नाही. तो फक्त दिवस काढत असतो.
असं आपल्याही आजूबाजूला कित्येक जण करताना दिसतात, कदाचित आपणच. हा अनुभव शिकवतो, भीतीने थांबू नकोस, नाहीतर स्वप्न स्वप्नच राहतील. ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहा. अजून एक व्यक्तिरेखा आहे, इंग्लिश मॅन. हा व्यक्ती फक्त वाचन करणारा व्यक्ती आहे. हा माणूस फक्त पुस्तकं वाचत राहतो, पण अनुभव घेत नाही. तो शिकवतो, ज्ञान मिळव, पण ते ज्ञान मिळवून ते प्रत्यक्षात आणायलाही शिकायला हवं. याबद्दल ह्या इंग्लिश मॅनकडून शिकता येतं. अजून एक व्यक्तिरेखा आहे फातिमा, प्रेमाची खरी भावना. ती सँटियागोला म्हणते, जा, तुझं स्वप्न पूर्ण कर, माझं प्रेम तुझ्या पाठीशी आहे. या प्रसंगातून आपण शिकतो, खरं प्रेम अडवत नाही, ते उभं राहतं आपल्या पाठीशी प्रत्येक स्थितीमध्ये. एक व्यक्तिरेखा आहे The Alchemist, शेवटचा मार्गदर्शक. तो सँटियागोला फक्त सोनं बनवायला शिकवत नाही, तर आत्म्याला सोनं बनवायला शिकवतो. तो म्हणतो, जेव्हा तू तुझ्या आत्म्याशी, स्वप्नाशी आणि ब्रह्मांडाशी एकरूप होतोस, तेव्हाच खरं परिवर्तन घडतं. The soul of the world, एक सार्वत्रिक ऊर्जा. पॉलो कोएलो सांगतात, the soul of the world म्हणजे संपूर्ण विश्वाची एकत्रित आत्मा, वैश्विक आत्मा. जेव्हा आपण मनापासून प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने जगतो, तेव्हा ही सार्वत्रिक ऊर्जा आपल्याला साथ देते. कधी संकट येतात, कधी अपयश येतात, पण शेवटी आपण स्वतःला शोधतो. आपली शांतता हेच आपलं खरं सामर्थ्य आहे. आयुष्याचा सर्वात मोठा खजिना या पुस्तकातून शिकायला मिळतो. स्वप्न पहा, पण त्यासाठी कृती करा. मार्गात अडथळे येणारच, पण तेच आपल्याला घडवत असतात. खरं प्रेम, खरं प्रयोजन हेच आपल्याला पुढं नेतं. खरा खजिना कुठेच नाही, तो आपल्या आत आहे, आपल्या आत्मविश्वास, आपल्या प्रेमात आणि ध्येयात. मित्रांनो, प्रत्येक माणसात एक सँटियागो असतो. तुमचंही एखादं स्वप्न असेल जे कधी काळी मनाच्या कोपऱ्यात बंद झालं असेल, पण आज जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून एक छोटं पाऊल उचललं तर खजिना सापडेल. तो सोन्याचा नसेल, तो असेल तुमचं खरं अस्तित्व. जर ही गोष्ट तुमच्याही मनाला भिडली असेल तर नक्की लाईक करा, Anjanisut या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सांगा तुमचं Personal Legend काय आहे, तुमचं स्वप्न काय आहे आणि आज तुम्ही त्यासाठी पहिलं पाऊल उचलणार आहात का. आमच्या शुभेच्छा नेहमी तुमच्या सोबत आहेत. अशाच महत्त्वपूर्ण आणि उपयोगी माहितींसोबत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. मी Anjanisut Vinayak Patil, धन्यवाद.